19 वर्षांनंतर प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी हत्येमागील कारण सांगितलंय. याबाबत बोलताना सनसनाटी आरोपही केलाय. यावेळी राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. तब्बल 19 वर्षापूर्वी 3 मे 2006 मध्ये भाजप नेते प्रमोद महाजन यांची राहत्या घरी त्यांचे भाऊ प्रवीण महाजन यांनी हत्या केली. या घटनेनंतर मुंबईसह देशभरात खळबळ माजली. या हत्येमागे अनेक कारणं सांगण्यात येत होती, पण 19 वर्षांनंतर प्रमोद महाजन यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी हत्येमागील कारण सांगितलंय. प्रमोद महाजन यांच्या हत्येसंदर्भात सनसनाटी खुलासासह गौप्यस्फोट केलाय. प्रकाश महाजन म्हणालेत की प्रवीण हा प्रमोद महाजन यांना केवळ पैशासाठी ब्लॅकमेल करत होता, असा दावा त्यांनी केलाय. एवढंच नाही तर ज्या व्यक्तीच्या माध्यमातून ते ब्लॅकमेलिंग करत होते ती व्यक्ती आजही जिवंत असून मी त्यांचं नाव घेणार नाही, असंही त्यांनी सांगितलंय. प्रमोद महाजन यांची हत्या ही फक्त पैशांच्या हव्यासातून आणि मत्सरातून झाली आहे. सारंगी महाजन यांनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसावरून पंकजा मुंडे यांच्यावर बोचरे टीका करताना बिघडलेली मुलगी असा उल्लेख केला होता. यावर बोलताना देखील प्रकाश महाजन यांनी सारंगी महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. प्रमोद महाजन यांना ब्लॅकमेल करण्यात येत होतं. प्रवीण महाजननं भाऊ प्रमोद महाजन यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. केवळ पैशासाठी, लोभासाठी आणि स्वार्थासाठी हा खून झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. ठाण्यातील अनेक लोकांना याची माहिती असून काही आजही जिवंत असल्याचा उल्लेख त्यांनी केलाय. ते पुढे म्हणतात, प्रवीण महाजन स्वतः काही काम करत नव्हते, नोकरीला जात नव्हते आणि कंपनीकडून पगारवाढ मागायचे, पैसे मागायचे, एवढाच त्यांचा उद्योग होता, असा आरोप त्यांनी केलाय. शेवटी जेव्हा मनुष्य एकटा पडतो, अपराध भाव आणि लोभ त्याला खातो, तसंच झालं. त्याच्या मृत्यूचं खरं कारण हाच भूतकाळ होता, असंही प्रकाश महाजन यांनी म्हटलंय.